की कोकाडे साहेब अनुभवी नेते आहेत खेळाचा त्यांना अनुभव चांगला असल्यामुळे खेळ व युवा असा असं मंत्रीपद त्यांना तिथं मिळालेलं आहे पूर्वीचा अनुभव बघता याच्या पुढं ते योग्य पद्धतीने न्याय त्या विभागाला देतील अशी अपेक्षा करूया भरणी मामांना शेती हा विभाग दिलेला आहे आज शेतकऱ्याची अतिशय शे वाईट परिस्थिती आहे त्यामुळे त्यांच्या माध्यमातून त्या पदाला न्याय दिला जाईल अशी अपेक्षा आपण करूया पण काही झालं कुठलाही मंत्री जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल काम करत असेल नाही तर आज जे महाराष्ट्रात परिस्थिती झाली की सर्व विभाग हे काही योग्य पद्धतीने वागत नाहीत काम करत नाहीत आणि खास करून कृषी विभाग त्याला मंत्री तर जबाबदार आहेच पण सरकार सुद्धा जबाबदार आहे त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये जी कुठली परिस्थिती आहे त्याला पूर्णपणे जबाबदार आहेत फक्त एक तुम्ही बघून घ्या की देवेंद्र फडणवीस साहेबांचं धाडस बघा म्हणजे ते नेहमी नेहमी म्हणतात की एखादा कुणी चुकला तर लगेच तिथल्या तिथं आम्ही कारवाई करतो पण इथं मित्र पक्षातला एक कुठला तरी नेता चुकला आणि मग तरी मनात किती असलं तरी त्यांना योग्य असा निर्णय घेता आला नाही आणि मग कुठेतरी त्यांनी धाडसच दाखवलं कारण या महाराष्ट्राचं जनमत जर आपण बघितलं तर मंत्री महोदयांच्या विरोधातलं जनमत होतं सामान्य लोकांची अपेक्षा होती की मंत्रीपद त्यांचं जाईल पण मंत्रीपद जाण्यापेक्षा खांदा पलट तिथं झालं त्यामुळे कुठंतरी जनमताच्या विरोधात निर्णय देत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप मोठं धाडस दाखवलं असं आपल्याला त्या ते ठिकाणी म्हणावं लागेल कृषी मंत्रीपद ज्यावेळी दिलं जाते तो व्यक्ती अडचणी देतोय धनंजय मुंडे असतील माणिकराव कोकडे असतील आता मकरंद पाटलांना सुद्धा विचारलं गेलं की ते मंत्रीपद येणार का पण ते इच्छुक नव्हते कुठेतरी मंत्रीपद ते घ्यायला अडचण येते प्रत्येकाला नाही तसं जर असेल तर त्याला अंधविश्वास म्हणतात आणि आम्ही कुठेही या विषयावर तिथं महत्व देत नसतो असं काही नसतं कर्तृत्वान व्यक्तीला जर तुम्ही तिथं संधी दिली तर ते त्यांचं कर्तृत्व दाखवतातच आदरणीय पवारसाहेब हे स्वतः या देशाचे कृषी मंत्री होते आणि त्यांनी त्या काळामध्ये जे काम केलं अजूनपर्यंत कुठल्याही कृषी मंत्र्यांना ते करता आलं नाही ज्याच्यामुळे शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं हित हे जपण्यात त्या ठिकाणी त्या का त्यावेळेस तिथं आलं होतं त्यामुळे जर कुणी असं म्हणत असेल की हे पद घेतलं तर काहीतरी भलतच होते तर त्यांचा अंधविश्वास आहे असं आपलं त्या ठिकाणी म्हणावलं भुजबळ साहेबांनी पण